जय श्रीराम भावांनो. तर आज आपण चालवणार आहोत उबर. उबर केलं बघा चालू आणि चालू केलं केलं आपण निघालो वाघोलीला. वाघोलीला गेलं की आपल्याला पडली बघा लोकल खराडीची ट्रिप. कस्टमरला केलं पिकअप आणि खराडीत केलं ड्रॉप. ड्रॉप केलं केलं आपल्याला उबरला वाजली बघा रांजणगाव एमआयडीसीची रिटर्न. तर चला बोललो का कस्टमरला करू पिकअप. पिकअप लोकेशनला आलो, कस्टमरला केलं पिकअप. पिन टाकल्या टाकल्या आपल्याला दाखवतो 1.5 तास. म्हणलं चला, काय हरकत नाही, जाऊ. वाघोलीमध्ये आल्याला काय ट्रॅफिक नव्हतं. तिथून पुढं आलो शिक्रापूरच्या पुढं सीएनजी भरला. 700 रुपयाचा सीएनजी बसला बघा. रांजणगावच्या गणपती बाप्पाचं घेतलं दर्शन आणि कस्टमरला केलं बघा रांजणगावची एमआयडीसी टाटा स्टीलला ड्रॉप. कस्टमरला बोललो, झालं की कॉल करा. कस्टमरचा कॉल आला, निघालो बघा माघारी. दरवेळेसारखं शिक्रापूरमध्ये लागलं ट्रॅफिक. 10-15 मिनिट गेले आणि शेवटी कस्टमरला केलं बघा खराडीत ड्रॉप. तर चला, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.